जे चारच कांडे तुम्ही जर रोज खाल्ले खाल्ले तर तुमच्या शरीराला, तुमच्या शरीराच्या पोषणासाठी जेही न्यूट्रिशन पाहिजेत ते सगळे न्यूट्रिशन ह्या ऊसामधून मिळायला लागले. आणि ते जर मिळाले तर तुम्ही आजारी पडणारच नाही, कारण बी एस सी ॲग्रीमध्ये पहिला शब्द आहे राईट टाईम राईट ऑपरेशन. आणि कोणताही जीव कोणत्याही न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे आजाराला बळी पडतो. कशामुळे पडतो? कोणत्याही न्यूट्रिशनच्या कमतरतेमुळे तो आजाराला बळी पडू शकतो. मग तिथं वनस्पती असू द्या, मानव असू द्या, प्राणी असू द्या किंवा कुठलेही कीड वगैरे कोणताही प्राणी असू द्या, काही एक्स वाय झेड नॉन मानेच. हां, तर ही गोष्ट लक्षात घ्या. जर समजा आपण आठ महिने जर आपल्याला ऊस उपलब्ध आहे आणि आठ महिने कुठलंही तुम्ही ज्यूस वगैरे पिता, थम्सअप पिता, हे अजिबात प्यायचं नाही. थंड वगैरे ते आईस्क्रीम वगैरे ते खाता, ते अजिबात खायचे नाही. काय काय प्यायचं? सकाळी सकाळी उठल्या उठल्या चार कांडे ऊस खायचा. आलं लक्षात? चारच कांडे मोजून तुम्ही खा ऊस, तुमचं आरोग्य बघा कसं टकाटक राहतं आणि तुम्हाला दवाखान्यात जायची कधी पाळीच येणार नाही मित्रांनो. आणि तुम्ही शंभर वर्ष प्लस आयुष्य जगताल. विषमुक्त अन्न आणि निरोगी जीवन तुमचं होईल. Thank you मित्रांनो, wish you all the best. कसा वाटला व्हिडिओ लाईक शेअर कमेंटमध्ये सांगा आणि आपले काही प्रश्न असतील तर आम्हाला आमच्या कमेंट बॉक्समध्ये टाका. तुमच्या प्रश्नाचं उत्तर देण्यास आम्ही समर्थ आहोत. जय हिंद, जय भारत, जय जवान, जय किसान, वंदे मातरम. हा, दाताना जाऊन ऊस खा. हां.